नमस्कार मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आज आपल्यासोबत रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेला स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर पाटील उपस्थित आहेत. यावेळी पुनश्च एकदा त्या निवडणुकीसाठी सामोरे जाणार आहेत. तर स्वातीताई, काय सांगाल, तुमचा जो काही एकंदरीत सामाजिक आणि राजकीय प्रवास आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, मी सौ स्वाती दत्तात्रय पाचुंदकर पाटील. खरं तर माझ्या राजकीय प्रवासाला 2013ला सुरुवात झाली. माझं लग्न 2007 रोजी झालं आणि एक संभाजीराजांच्या बलिदानाने पावन असलेल्या पुण्यभूमीतील मी शिवले कुटुंबातली कन्या पाचुंदकर पाटलांची सून झाले. लग्नानंतर घर प्रपंच संसार चालू असताना रांजणगाव ग्रामपंचायतला 2013ला मला आदरणीय शेखरदादांच्या माध्यमातून संधी मिळाली ग्रामपंचायत सदस्य होण्याची, की यावेळेस महिला आरक्षण आहे तर आपण निवडणूक लढूयात असा त्यांचा आग्रह ठरला आणि त्यावेळेस सदस्यपदासाठी आम्ही अर्ज केला आणि चांगल्या मताधिक्याने रांजणगावच्या मायबाप जनतेने मला निवडूनही दिलं. 31 डिसेंबर 2013 रोजी मला या श्री महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीचं नेतृत्व करण्याची संधी माझ्या घरच्यांनी आणि समस्त रांजणगावकरांनी दिली. तदनंतर 2017ला जिल्हा परिषदेसाठी महिला आरक्षण पडलं. आपण विकास कामं करतच होतो गावची आणि सगळ्या मायबाप जनतेने परत उचलून घेतलं आणि 2017ला जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करता आलं. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीवरही मला निवडून जाता आलं आणि अनेक कामं करता आली. आणि हे सगळं करत असताना, प्रवास चालूच असताना आपण एक जनसेवक म्हणूनच काम करतोय, प्रत्येकाच्या अडीअडचणीत उभं राहतोय आणि सुखदुःखातही सहभागी होतोय. हे करत असताना श्री महागणपती देवस्थान ट्रस्टच्या नियुक्तीच्या नेमणुकांची निवड प्रक्रिया लागली आणि मीही फॉर्म भरला, आपण बघूयात भरून. तर भरल्यानंतर श्री महागणपतीचा कौल मिळाला, आशीर्वाद मिळाला आणि मला या संस्थेवर विश्वस्त म्हणून येता आलं. खरं तर विश्वस्त म्हणून आल्यानंतर या इथे देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मला मिळेल नाही मिळेल हे काही असं ठरलेलं नव्हतं किंवा हा काही कुठला घटनाक्रम नव्हता. पण माझे जे चार विश्वस्त आहेत, खरंच मला त्यांचं कौतुक करावं लागेल, कारण त्यांच्या डोक्यामध्ये एकच होतं, ह्या देवस्थान ट्रस्टला अजून महिला अध्यक्ष झाली नाही आणि आपण या ऐतिहासिक कामाचे किंवा घटनेचे आपण साक्षीदार होऊयात आणि आपल्या बाप्पाच्या सेवेमध्ये एका बहिणीला संधी देऊयात. आणि त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे आदरणीय आमचे ज्येष्ठ जे आमच्यामध्ये खजिनदार आहेत आदरणीय विजय काका देव, ओमकारदादा देव किंवा संदीपजी दोंडकर आमच्या ह्यांचा सगळ्यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून एका महिलेला या अध्यक्षपदावर विराजमान होण्याची संधी दिली. असा हा आजपर्यंत राजकीय प्रवास चालू होता. त्यानंतर देवस्थान ट्रस्टचं अध्यक्षपद भूषवत असताना धार्मिक कामं, आपले धार्मिक उपक्रम किंवा देवस्थान ट्रस्टच्या विकास कामांची कामकाज, संस्थेचं व्यवस्थापन ही सगळी कामं चालू असताना आत्ताच महिला आरक्षण पडलं महिन्यापूर्वी. आणि पुनश्च एकदा माझ्या मायबाप जनतेला की सगळ्यांनी ठरवलं किंवा मी पण आता स्टँडिंग काम करत होते, त्याच्यामुळे निश्चित या भागाचं पुन्हा एकदा महिला आरक्षण आल्यानंतर आदरणीय दादा असतील, माझे पती आदरणीय दत्ता शेठ पाचुंदकर पाटील असतील, माझे घरचे असतील किंवा आपल्या कारेगाव रांजणगाव गटातील मायबाप जनता असेल, तर त्यांनीही आग्रह धरला की आपण पुन्हा जिल्हा परिषदेसाठी एक उमेदवार म्हणून उभं राहावं आणि निर्णय घेतला.
उभे राहावं.
आता प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, त्यामध्येही आम्ही सक्रिय पद्धतीने काम करतो.
चालू आहे. ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेलात, त्यानंतर परत जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील आपण काम केलं, त्यावेळेसची आव्हाने आणि आता सध्याची आव्हाने यांमध्ये काय फरक वाटतोय?
खरं तर आव्हानं प्रत्येक काळानुरूप बदलत असतात. म्हणजे आजचा जो प्रश्न आहे तो उद्या राहणार नाही.
बरोबर.
ज्यावेळी जिल्हा परिषद सदस्य झाले त्यावेळेस गटातले रस्ते असतील, शाळांची वर्गखोल्यांची कामं असतील, आरोग्य केंद्रांची कामं असतील, विविध प्रश्न असतील, मग त्या प्रश्नांवर आपण काम करण्याचा प्रयत्न केला.
अच्छा.
आणि आता तर माझ्या दृष्टीने माझ्या परिसरामध्ये किंवा कारण हा सगळा आपला रांजणगाव आणि कारेगाव, रांजणगाव पण शेतकरी वर्ग भरपूर आहे जर गावठाण सोडलं तर.
बरोबर.
आणि इकडला पूर्ण संपूर्ण गावामध्ये आत्ता मोठ्या प्रमाणात जो प्रश्न भेडसावतोय ना आपला, तो तर बिबट्याचा आहे.
बरोबर.
म्हणजे मी जेव्हा आता भगिनींना भेटायला जाते, अक्षरशः 7 नंतर घराच्या बाहेर कोणी येत नाही किंवा दिवसामध्ये रानामध्ये काम करणाऱ्या पण भयभीत भावनेने ते काम करत असतात. हा बिबट्याचा प्रश्न आत्ताच्या काळात फार मोठा आहे आणि त्याच्यावर उपाययोजना कशी करता येईल किंवा ते बिबट्यामुक्त क्षेत्र कसं करता येईल आपल्याला, ह्यासाठी येत्या काळात सगळ्यात महत्वाचं काम असेल तर ते असेल माझं.
बरोबर. बरोबर.
रस्त्याचं काम आता झालंय, आणखी रस्त्याची कामं बाकी आहेत.
बरोबर.
जिल्हा परिषद शाळा, एक आयडियल जिल्हा परिषद शाळा आपल्या परिसरात व्हाव्यात, आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण म्हणजे इंग्लिश मिडियमचं ज्या पद्धतीचं शिक्षण आहे ते जिल्हा परिषद शाळेत, म्हणजे आपण अनेक शाळा करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
उर्वरित शाळामध्ये पण डिजिटल शिक्षण पद्धती आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने आरोग्य केंद्र असतील, जिथे आता बऱ्या प्रमाणात चालू आहे पण काही काही ठिकाणी बाकी आहे ती कामं, उपकेंद्र ती बांधण्याचा प्रयत्न करूयात.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं, नवतरुणांना जो काही रोजगाराच्या संधीचा प्रश्न असेल तर त्यांना विविध प्रकारच्या संधी कशा उपलब्ध करून देता येईल या पद्धतीने प्रयत्न करूयात.
बरोबर.
त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी सुटलाय, बऱ्यापैकी राहिलेला आहे. तर जलजीवन मिशन अंतर्गत बऱ्याच गावांमध्ये आपली ती योजना चालू आहे आणि त्या माध्यमातून गावोगावी पाणी आज पोहोचतंय. तर त्याही उर्वरित गोष्टी आहेत त्या आपल्याला पूर्णत्वास न्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे विकास प्रक्रिया ही फार मोठी आहे, नानाविध प्रश्न अनेक येत असतात आणि ते सोडवण्यासाठी मग ते सामाजिक असू द्या, आरोग्याचे असू द्या, शैक्षणिक असू द्या आणि विकास कामासंदर्भातले असू द्या, वीज, लाईट, पाणी हे तर प्रामुख्याने उद्भवणारे प्रश्न आहे.
बरोबर. येस.
आणि ते
आतापर्यंत कोणकोणती कामं करण्याची संधी आपल्याला मिळाली?
आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आपण यथोचित प्रयत्न केला. म्हणजे नागरिकांनी मागणी केली की इथनं रस्ता हवा आहे तर ते रस्ते आपण पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला. काही काही गावांमध्ये वर्गखोल्यांचे प्रश्न होते, संख्या वाढते तिथे शाळांमध्ये वर्गखोल्या करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
काही ठिकाणी बोरवेलची म्हणजे जिथं पाणी पुरवठ्याच्या योजना नाही तिथं बोरवेलच्या आपण व्यवस्था करून दिल्या. त्याचप्रमाणे जिथं डीपी वगैरे लागतात, ऍडिशनल डीप्यांची मागणी होती तिथं ऍडिशनल डीप्या वगैरे देण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
kondhapuri ला चांगल्या पद्धतीचं उपकेंद्र बांधण्यात आलं.
बरोबर.
असे शैक्षणिक आपण जे काही आरोग्याचे शैक्षणिक प्रश्न होते कोरोना काळामध्ये आपण सगळ्या नागरिकांना यामध्ये जो काही कोरोनाचा काळ हा सगळ्यांना भयावह होता, त्या काळामध्येही आपण प्रत्येकाची काळजी घेण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आणि ह्यामधनं म्हणजे 100% लसीकरण करण्यामध्ये आपलं प्राथमिक आरोग्य म्हणजे आरोग्य विभाग ह्या कारेगाव रांजणगाव जिल्हा परिषद गटामध्ये यशस्वी ठरला.
क्या बात.
परत धार्मिक जे काही क्षेत्र असतील, मग कुठे आपल्या ज्या ज्या गावचे आपण म्हणतो की त्या गावचं दैवत आहे, त्या त्या ठिकाणचं ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताच्या परिसर सुधारणा असेल, युवकांसाठी जिमचे साहित्य असेल, म्हणजे अशा अनेक योजना ज्या महाराष्ट्र आपल्या पुणे जिल्हा परिषदेच्या आहेत त्या प्रत्येक गटातील कारेगाव रांजणगाव जिल्हा परिषद गटातील अगदी रांजणगाव पासून पिंपळ्यापर्यंत आणि कारेगाव पासून कान्हूरपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला.
हा, ग्रामदैवत. हा. बरोबर. योजना. क्या बात आहे. परंतु आता दरम्यानच्या काळामध्ये पहा, आपल्यावरती जमिनीच्या संदर्भामध्ये, गैरव्यवहारासंदर्भामध्ये काही आरोप झालेले आहेत, विरोधक करत आहेत, त्यांना काय उत्तर देऊ इच्छिता?
माझ्यावर अनेक गेल्या 7-8 महिन्यापासून माझ्या माझ्या कुटुंबावर या संदर्भातले आरोप होत आहेत. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, आपण पत्रकार बंधू आहात आणि ही बाब ही न्यायप्रविष्ट आहे. मी माझं न्यायदेवतेकडे आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि त्याच्यामुळे एखादी बाब जर न्यायप्रविष्ट असेल तर त्या व्यक्तीला तसा आरोपी ठरवता येत नाही, बरोबर आहे की नाही?
येत नाही. बरोबर.
तर आम्ही आमची दाद मागतोय आणि माझा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. आणि आरोप करणारे काय, आता निवडणूक आहे, हे आरोप होणारच आहे की यांनी हे केलं ते केलं, ह्या प्रक्रियेमध्ये ह्या गोष्टी होतच राहतात.
हा.
पण मी एवढंच सांगू इच्छिते की जे आरोप आहेत ते आरोप नक्कीच येत्या काळामध्ये खोडले जाणार आहेत.
वा. तर आता आपण भाजपा म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, अगदी कार्यकर्त्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील आपलं जल्लोषात स्वागत केलं, परंतु आपण बीजेपी मध्ये का गेलात?
बरोबर आहे. बीजेपी जाण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे मी एक जनसेवक म्हणून काम करते, सगळ्यात महत्वाचं. आणि माझे अनेक प्रश्न आहेत की ते आता म्हणजे थोडंसं अनेक विकास कामं असतील, अनेक तुम्हा आम्हासारखे प्रश्न असतील, तर सोडवण्यामध्ये मला थोडंसं अडचण येत होत्या. वेळोवेळी ज्या काही माझ्या महिला भगिनींच्या असतील, म्हणजे सगळ्यांच्या गावच्या गटातील कोणाचं काही काम असेल तर ते करण्यामध्ये थोडंसं, कारण प्रत्येकाचं काम एकतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसीलदार कार्यालय ह्या ठिकाणीच पडतं आणि त्या ठिकाणची कामं व्यवस्थित होण्यासाठी आपणही कुठल्या तरी आपल्याला पाठिंबा असावा किंवा ह्या गोष्टी आहेतच.
हं, हं.
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगते, श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टचं मी अध्यक्षपद भूषवते आणि ह्या परिसराची विकास कामं करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
बरोबर.
आणि काल परवाच आपण बातमी वाचली असेल की देवस्थान ट्रस्टला ब वर्ग मिळाला.
हो, हो.
ह्याच्यासाठी आम्ही अनेक म्हणजे 1.5-2 वर्ष झालं प्रयत्न करत होतो, पण ते एका महिन्याच्या आत माझा ब वर्गाचा दर्जा मिळाला आणि श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टला ब वर्गाचा दर्जा मिळाला.
हं.
त्याच्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांना, ग्रामस्थांना आणि आपल्या गणपती बाप्पाच्या परिसर विकासाला निश्चित चालना मिळणार आहे.
येस.
आणि अशी ही विकासाची कामं आहेत जी आपण अनेक वर्षापासून करत आलो.
हं.
मधल्या 1-2 वर्षात त्याला कुठेतरी गती कमी झाली होती, ती गती पुन्हा तेवढ्या वेगाने वाढावं आणि माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेचे, माझ्या महिला भगिनींचे अनेक प्रश्न सोडवता यावेत म्हणूनच मी खरं तर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
हं, हं.
आपल्या परिसरात अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवताना येणाऱ्या अडचणी, होणारी दडपशाही माझ्यासारख्या महिलेवरती, हे सगळं कुठेतरी थांबवण्यासाठी मी भारतीय जनता पार्टी जाण्याचा निर्णय घेतला.
हं. हं.
तो निर्णय घेतल्यानंतर आमचं म्हणजे सगळ्यांचंच भारतीय जनता पार्टीतल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मनापासून स्वागत केलं आणि आम्हाला आपलंसं करून घेतलं.
हं.
येत्या काळात मी तुम्हाला सांगू इच्छिते, जसं इथून मागेही आपण चांगल्या पद्धतीने काम केलं, विकासाची कामं केली, सामाजिक प्रश्न सोडवण्याची कामं केली, तीच कामं किंवा ते प्रश्न सोडवण्यासाठी ह्या पक्षातील प्रत्येक वरिष्ठ नेत्यांपासून तर तळागाळातल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण या भागातील जे जे काही प्रामुख्याने प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
हं. बरोबर. हं. हं. ओके. आता ही निवडणूक येते समोर, आपण इच्छुक उमेदवार आहात, तर कोणता जाहीरनामा घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
खरं तर निवडणूक ही अनेक प्रश्नांवर लढवली जाते आणि आज आपल्या परिसरातले, आता तुम्हाला मगाशी सांगितलं बिबट्याचा प्रश्न असेल, तो प्रामुख्याने मला सोडवणं माझं आद्य कर्तव्य समजते.
हं. हां. बरोबर.
विकासाची कामं आहेत, सामाजिक काही प्रश्न असतील, धार्मिक काही प्रश्न असतील, ही सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी जनतेसमोर जात आहे.
हं, हं.
तुम्हाला मी आता अजेंडा सांगितला तर तुम्ही माझ्या, खरं तर तुम्ही ही युट्यूब लाईव्ह करताल, दाखवताल, तर त्याची कॉपी पेस्ट व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं माझा जो अजेंडा आहे मी जनतेसमोर निश्चित जाऊन प्रत्यक्षात मांडते.
हं.
आणि ज्या पद्धतीने या गटाचं 8-9 वर्ष नेतृत्व केलं, विश्वासाने केलं, प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने विकास कामं आणि सामाजिक प्रश्न सोडवण्याचा अजेंडा माझ्याकडे आहे.
हं.
येत्या काळात माझ्या ज्या योजना आहे मी जनतेसमोर नक्कीच आणेल आणि त्या सोडवण्यासाठी यथोचित प्रयत्न करेल.
वा. क्या बात आहे. आणि आता एक स्त्री जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये उतरते तेव्हा बऱ्यापैकी घरच्यांचा पाठिंबा लागतो, कारण संसार सांभाळून राजकीय क्षेत्रात काम करणं हे तसं अवघड मानलं जातं स्त्रीसाठी. तर तुम्ही हे सगळं कसं मॅनेज करता?
खरं तर प्रत्येक स्त्रीला हा मोठा आव्हानात्मक प्रश्न असतो.
हं.
ती राजकीय क्षेत्रातील असं असावी असेल असं तिलाच हा प्रश्न आहे असं नाही.
बरोबर.
जी एखादी व्यावसायिक असेल, जी एखादी आपलं नोकरी करते, सरकारी कामकाजात असणाऱ्या सगळ्याच, म्हणजे अधिकारी वर्ग असू द्या, पदाधिकारी वर्ग असू किंवा आपल्या सगळ्याच समाजा, सगळ्याच घटकातील महिला ज्या कामं करता येते त्यांना हा प्रश्न निश्चित असतो, उद्भवतो.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि राजकीय क्षेत्र म्हटलं की आपल्याला ऑन the spot कधी काही घडलं तरी आपल्याला तिथं पोचावं लागतं, प्रत्येक सुखदुःखात सहभागी व्हावं लागतं.
बरोबर. हं.
आणि ह्यासाठी हे मी त्याला तारेवरची कसरत समजते.
बरोबर.
आणि त्या तारेवरच्या कसरतीत अगदी म्हणजे मनापासून करण्याची इच्छा आहे. त्याच्यामुळे चालताना जो काही साईडचा आधार लागतो आपल्याला, जी माझी आधाराच्या काठी आहे ते माझी सगळे घरातली कुटुंबीय आहेत.
बरोबर.
म्हणजे माझ्या सगळ्या प्रत्येक व्यक्तीचा माझ्या पाठीशी खंबीर साथ आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मी घरचा सगळं व्यवस्थित मॅनेज करून बाहेरही चांगल्या पद्धतीने काम करण्यास, कारण तुम्हाला मी सांगते की एखाद्याचा कार्यक्रम असेल, एखाद्याची कुठे दुःखद घटना असेल काही किंवा प्रश्न सोडवायचा असेल तर माझ्या घरचे मला म्हणतात हे राहू दे बाई, आम्ही पाहतो, पण तू तू तिथे जाणं तितकंच गरजेचं आहे.
वा. बरोबर.
आणि माझे मुलांचा पण खूप मोठा सपोर्ट आहे याच्यामध्ये की आपण समाजासाठी करतोय तर तुम्ही तिथे केलं पाहिजे. माझे पती आहेत, त्यांनी खूप साथ दिली माझी आजपर्यंत.
हा.
आणि एक स्त्रीला जर एखाद्या, आपण नेहमी म्हणत जातो की यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण माझ्या मागे खरं तर माझ्या मिस्टरांचा फार मोठा सपोर्ट आहे.
बरोबर. वा.
आणि माझ्या राजकीय प्रवासाला म्हणजे मला ह्या राजकीय वाटेवर ज्यांनी मला आणलं किंवा ही वाट मला ज्यांनी दाखवली, इथपर्यंत मी पोहोचू शकले 12-13 वर्षामध्ये, तर त्याचं सगळं श्रेय जे कोणाला जात असेल ते आदरणीय shekhardada pachundkar पाटलांना जातं.
वा.
त्यांनी एक मला लहान बहीण म्हणून, म्हणजे भावाची पत्नी म्हणून नाही, एक लहान बहीण म्हणून या वाटेवरती प्रत्येक माझ्या यशस्वी वाटचालीमध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर. क्या बात.
आणि त्यांच्या पाठबळामुळे आदरणीय दत्ता शेठ आणि शेखरदादा आणि माझे सगळे कुटुंबीय, माझे सगळे नातेवाईक, म्हणजे त्यांचा फार मोठा वाटा आहे.
वा.
माझे सगळे पाहुणे रावळे असतील, माझे सगळे नाते, माझे माहेरचे, माझे आई वडील, आई आहे, माझे चुलते काके आहेत, माझे भाऊ आहेत, तिकडले बहिणी आहेत, त्यांचा सगळ्यांचा पण त्यामध्ये सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे.
बरोबर.
माझं पाचुंदकर कुटुंब आहे, त्यांचाही तितकाच मोलाचा वाटा आहे. कारण एखादी जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर एक दोन गोष्टींमुळे होत नाही, तर त्याला सगळ्या गोष्टींचा तेवढा मोठ्या प्रमाणामध्ये साथ हवी असते. आणि ती साथ माझ्या सगळ्या रांजणगाववासियांनी दिली, त्याचप्रमाणे माझ्या घरच्यांनी दिली, माझ्या नातेवाईकांनी दिली, पाहुण्या रावळ्यांनी दिली.
बरोबर. वा.
आणि त्याचप्रमाणे गेली 8-9 वर्ष माझी मायबाप जनता कारेगाव रांजणगाव गटातील ही माझ्या पाठीशी आहे. आणि मला सामावून त्यांची एक मुलगी म्हणून, बहीण म्हणून सामावून घेता येते. आणि मला प्रत्येक घरामध्ये गेल्यावर तुम्हाला खरंच सांगायला आनंद होतो की त्या घरामध्ये माझं त्या घरची एक फॅमिली मेंबर म्हणून स्वागत होतं.
क्या बात.
यासारखं मी कुठलं माझं दुसरं सुख म्हणजे आनंद दुसराच नाहीये.
आनंद दुसरा कोणता नाही. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या मायबाप जनतेने मला तशी संधी दिली, त्या संधीचं नक्कीच मी गेल्या वेळेस यांनी सगळ्यांनी सामावून घेतलं. त्या पद्धतीने हे कुटुंब आहे माझं, कारेगाव रांजणगाव जिल्हा परिषद गट म्हणजे माझं कुटुंब आहे.
हा.
आणि या कुटुंबाने मला खंबीरपणे साथ दिली म्हणून मी हे सगळं काही करू शकले.
बरोबर. बरोबर. तर काय सांगाल आता मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील मतदारांना मी एवढंच आवाहन करेल, 2017ला जसा तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला, मी आपल्या प्रत्येक जे जे काही आपले प्रश्न असतील, मग तो कुठलाही प्रश्न असू दे, तो प्रश्न सोडवण्याचा मी त्या विश्वासाने प्रयत्न केला किंवा अनेक प्रश्न सोडले, सुटले गेले. आता 100 पैकी मी म्हणत नाही 100 सुटले असतील, कारण पेपर सोडवताना पण होतच त्या गोष्टी, पण माझ्या पद्धतीने 100% मी माझं योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि अनेक प्रश्न सोडवण्याचा मी तिथे प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना अनेक यश पण आलं. याच पद्धतीने कारेगाव रांजणगाव गटातील सगळ्याच मायबाप जनतेला, सगळ्या माता भगिनींना मी एवढंच आव्हान करू इच्छिते की ज्या पद्धतीने आपण 2017ला माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी तुमच्या विश्वासात पात्र ठरले, त्याच पद्धतीने 2025च्या निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर आता निवडणूक लढवत आहे. तर या चिन्हावर निवडणूक लढत असताना आपण जसा विश्वास 2017ला दाखवला तसाच विश्वास 2025ला माझ्यावर निश्चित ठेवाल या माझ्या मनामध्ये कुठलीच तीळ मात्र शंका नाहीये. आणि ही मायबाप जनता खंबीरपणे माझ्या पाठीशी आहे आणि निश्चित या पद्धतीनेच पाठीशी राहील आणि राहताल एवढेच अपेक्षा मी तुमच्याकडनं, सगळ्या मायबाप जनतेकडनं ठेवते. आणि आपल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधण्यासाठी आणि आपल्या प्रत्येक अडीअडचणीत आपली साथीदार होण्यासाठी आवड असल्यामुळे सवड काढून आपले प्रश्न प्रत्येक सोडवण्यासाठी मी तत्पर राहील आणि तुम्हीही माझ्यावर तेवढाच विश्वास पुन्हा एकदा दाखवाल अशी आशा व्यक्त करते आणि मी थांबते.
तर नक्कीच स्वातीताईंनी जे काही सांगितलं, त्यांची जी काही विकास कामं होती, या सगळ्यांचा विचार जो आहे तो जनता नक्कीच करेल. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.